श्री स्वामी समर्थ. 20 ऑक्टोंबरला म्हणजे सोमवारी येत आहे नरक चतुर्दशी आणि हा दिवस फक्त दिवाळीचा एक भाग नाही, हा दिवस आहे शुद्धीचा, पवित्रतेचा आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ततेचा. या दिवशी केलेल्या स्नानाला आपण म्हणतो अभ्यंग स्नान. पण हे फक्त आंघोळ नाही आहे, हे एक आध्यात्मिक शुद्धीकरण आहे. भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी नरकासुराचा वध केला होता आणि त्या क्षणी त्यांनी लोकांना वर दिला, जो कोणी या दिवशी मंगल स्नान करेल त्याला नरकाची बाधा होणार नाही. म्हणूनच नरक चतुर्दशीला पहाटे उठून स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण आता प्रश्न असा, या स्नानात काय विशेष करायचं, म्हणजेच या एका गोष्टीचं रहस्य काय आहे? मंडळी, या दिवशी जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात फक्त एक गोष्ट टाकली तर तुमच्या जीवनातले नकारात्मक वारे कायमचे शांत होतात. दारिद्र्यता, आजार, शत्रुपीडा या सगळ्यांपासून मुक्ती मिळते. पहाटे ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच साधारण 4:56 ते 6:08 या वेळेत स्नान करायचं. आंघोळीचं पाणी कोमट घ्या आणि त्यात 2 विलायची, हिरव्या विलायची टाका. ही छोटीशी वेलायची माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तिचा सुगंध, तिची स्पंदनं तुमच्या आभामंडळात समृद्धीचं बीज पेरतात. यासोबतच घ्या 1 चमचा गाईचं कच्चं दूध, कारण यावेळी सोमवती अमावस्या देखील आहे. हे दूध म्हणजे शुद्धतेचं प्रतीक आहे. हे पाण्यात टाकल्यानंतर जणू तुमच्या आयुष्यातील सर्व राग, दुःख आणि दारिद्र्य हे विरघळून जातात आणि त्याच जागी येतो शांतता, प्रसन्नता आणि स्थिर लक्ष्मी प्राप्ती. जर गंगाजल असेल तर काही थेंब नक्की टाका, नसेल तर गुलाबजलही चालेल. या पाण्याने स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुमच्या जप करा. तुमच्या प्रत्येक थेंबातून श्रीकृष्णाची कृपा झरत राहील. स्नान करून झाल्यावर विसरू नका, कारीट फळ फोडायचं आहे. हे फळ डाव्या पायाच्या अंगठ्याने दाबून फोडा, त्याचा रस जिभेला लावा आणि 2 बिया कपाळावर. मग ते फळ बाहेर फेकून द्या. असं म्हटलं जातं की या क्षणी सर्व वाईट शक्ती तुमच्यापासून पळतात. संध्याकाळी दक्षिण दिशेला यमदीपदान करा. कणकेचा दिवा, काळे तीळ, तांदूळ आणि दुहेरी वात. हा दिवा जळत असताना तुमच्या घरावर कोणतेही अकाली मृत्यूचं संकट येत नाही.
मग लक्षात ठेवा मंडळी, त्या नरक चतुर्दशीला सूर्योदयापूर्वी उठून त्या एका गोष्टीला विलायची आणि गाईचं दूध आंघोळीच्या पाण्यात टाका. हे केलं की लक्ष्मी स्वतः तुमचं घर शोधत येते. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, जेणेकरून तुमच्यावरही श्रीकृष्ण आणि लक्ष्मीची कृपा अखंड राहील. श्री स्वामी समर्थ.